नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, तूर आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी कायम होता. सोयाबीनचा भाव शुक्रवारी नऊ पॉईंट अडोतीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होता, तर सोयातेलचा बाजार अडोतीस पॉईंट शहात्तर सेंट प्रतिपाऊंडवरती बंद झाला होता. तर सोयाबीनचा भाव तीनशे दोन डॉलर प्रतिटनांवरती होता. देशात सोयाबीनचे भाव नरमले असून तीन हजार नऊशे ते चार हजार चारशे रुपयांचा भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. जागतिक पातळीवर उत्पादन वाढ आणि मागणी कमी राहण्याचा अंदाज असल्याने कापूस बाजारातील मंदी कायम आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे सदुसष्ट पॉईंट चोवीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. जागतिक बाजारात सध्या कापसाला कमी उठाव असल्याचा हा परिणाम आहे. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे छप्पन्न हजार आठशे पन्नास रुपये प्रतिखंडीवर आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात आजही काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारात कांद्याची आवक मागील तीन दिवसांपासून काहीशी घटली आहे, तर शेतकऱ्यांकडील चाळीतील कांदा खूपच कमी झाला आहे. त्यामुळे बाजारातही माल कमी येत आहे. परिणामी कांदा भाव पुन्हा काहीसे सुधारले आहेत. कांद्याला आज सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. कांद्याच्या भावातील सुधारणा कायम राहण्याचा अंदाज आहे. तसेच कांद्याची आवक कमी होण्याची शक्यता व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावाला आधार मिळत आहे. सध्या तुरीला सरासरी दहा हजार ते दहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या नरमले आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, पण लसणाची लागवड वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. त्यामुळे लसणाची मागणी वाढलेल्या भावात काहीशी कमी झाली आहे. त्यामुळे सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी अकरा हजार ते चौदा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.